जितेंद्र आव्हाड सारखे नेते काय सांगत आहेत की या विधान विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पाच कोटी रुपये ह्या म्हणजे आमदाराचा भाव ठरलेला होता, पाच कोटी रुपये. आणि पुन्हा त्यांनी सांगितलं शंभर कोटी रुपये चा फंड देतो म्हणून म्हणजे काही आमदारांचं मत फोडलं गेलं. आणि त्या त्याच्यामध्ये सांगितलं की शंभर कोटीचा फंड जरी विकला तर पंचवीस कोटी रुपये म्हणजे पंचवीस टक्के म्हणजे कमिशन, म्हणजे हे पाच आणि हे पंचवीस असे तीस कोटी रुपयाची कमाई या माध्यमातून आमदारांनी केली. जे म्हणजे क्रांतिकारी जय भीम, Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपलं स्वागत करतो. विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका आणि त्याचा रिझल्ट जाहीर झालेला आहे आणि या निवडणुकीमध्ये ज्या अकरा जागेसाठी ही निवडणूक झाली होती त्यामध्ये नऊ जागा या महायुतीला आणि दोन जागा या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत. आणि या निकालाच्या संदर्भाने किंवा या हा निकाल लागल्या लागल्या एक मोठी गोष्ट प्रकाशाने समोर आली की क्रॉस वोटिंगची, आणि क्रॉस वोटिंगमध्ये झाल्यामुळं काँग्रेसचे काही आमदार फुटले, काही मतं फुटले अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये झाली आणि सात ते आठ मतं फुटल्यामुळं म्हणजे क्रॉस वोटिंग झाली आणि त्यामुळं गद्दार कोण, क्रॉस वोटिंग करणारे गद्दार कोण अशा पद्धतीच्या चर्चा या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्या आणि सात ते आठ म्हणजे मतं किंवा आमदार आमदारांनी क्रॉस वोटिंग केली अशा पद्धतीची चर्चा किंवा अशा पद्धतीचं म्हणजे चित्र या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्ट सांगितलं की आमचे काही आमदार म्हणजे फुटलेले आहेत किंवा म्हणजे मतं क्रॉस वोटिंग झालेली आहे आणि त्यामुळं या फुटलेल्या आमदाराला किंवा या म्हणजे फुटलेल्या म्हणण्यापेक्षा म्हणजे क्रॉस वोटिंग केलेल्या आमदारांवर योग्य कारवाई केली जाईल किंवा केंद्रीय नेतृत्वाकडे तो अहवाल पाठवला आहे आणि त्याला माफ केलं जाणार नाही आणि आम्ही ओळखलेलं आहे किंवा कुठल्या पद्धतीचे हे आमदार आहेत आणि त्याला ट्रेस केलेला आहे अशा पद्धतीची भूमिका माध्यमासमोर मांडली. आणि प्रश्न असा निर्माण होतो की मागच्या काही मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये माननीय चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव झाला होता आणि त्याच वेळेस सुद्धा क्रॉस वोटिंग झाली होती आणि अशा पद्धतीचे चित्र निर्माण झालं होतं आणि आताही तशाच पद्धतीचे म्हणजे क्रॉस वोटिंगची कल्पना या काँग्रेस नेतृत्वाला होती, परंतु त्यांनी या बैठकीमध्ये कुठल्याच म्हणजे त्यांची जी बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये कुठल्याच पद्धतीच्या सूचना दिलेल्या नाहीत असंही म्हणजे गोष्ट समोर आलेली आहे. परंतु त्यांच्यावर कुठली कारवाई व्हायची किंवा काय व्हायचं हा भाग त्यांच्या त्यांच्या पक्षाचा आहे किंवा तो निर्णय त्यांचा आहे. परंतु आणि या निवडणुकीच्या संदर्भाने सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात आली की घोडा बाजार, पैसा बाजार, आमदाराचं मार्केट बघा, निवडणुकी निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं पैशाचा वापर केला जातो आणि हे जनतेचे प्रतिनिधी पैशाच्या जोरावर आणि पैशासाठी सत्ता, पॉवर आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे पोझिशन ही कशा पद्धतीने मिळवायचा प्रयत्न करतात हेच या ठिकाणी म्हणजे दिसून आलं. जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट सांगितलं की पैसा खुदा नाही पर खुदा से कम भी नाही, म्हणजे पैशाच्या पॉवरमधून हे ही राजकारण झालेलं आहे किंवा ही विधान परिषदेची निवडणूक झालेली आहे आणि खरेदी केले जाते किंवा भाव आमदाराचा ठरवला जात होता पाच कोटी भाव. त्यांनी सांगितलेला जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार नेते यांनी स्पष्ट सांगितलं की या निवडणुकीमध्ये पैशाच्या जोरावर ही निवडणूक लढवली गेली आणि आमदाराचा भाव हा पाच कोटी रुपये ठरलेला होता आणि शंभर कोटीचा फंड, आणि त्या शंभर कोटीचं त्यांनी आणखी विश्लेषण केलं की शंभर कोटीचा फंड विकला तरी, बघा महाराष्ट्राच्या जनतेला मला हे सांगायचे, या देशातील जनतेला हे सांगायचंय की हे आमदार लोकप्रतिनिधी किंवा लोकांच्या मतदार मतावर निवडून गेलेले लोकप्रतिनिधी आणि लोकांसाठी म्हणजे सेवा करणारे करण्यासाठी पाठवलेले प्रतिनिधी कशा पद्धतीनं पैसा आणि पैशाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं या जनतेला वेठीस धरतात आणि आपल्या म्हणजे आपला स्वार्थ किंवा आपला भ्रष्टाचार करून संपत्ती निर्माण करतात, हे चित्र या ठिकाणी निर्माण होतं. किंवा जितेंद्र आव्हाड सारखे नेते काय सांगत आहेत की या विधान विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पाच कोटी रुपये ह्या म्हणजे आमदाराचा भाव ठरलेला होता, पाच कोटी रुपये. आणि पुन्हा त्यांनी सांगितलं शंभर कोटी रुपये चा फंड देतो म्हणून म्हणजे काही आमदारांचं मत फोडलं गेलं आणि त्या त्याच्यामध्ये सांगितलं की शंभर कोटीचा फंड जरी विकला तर पंचवीस कोटी रुपये म्हणजे पंचवीस टक्के म्हणजे कमिशन, म्हणजे हे पाच आणि हे पंचवीस असे तीस कोटी रुपयाची कमाई या माध्यमातून आमदारांनी केली, जे म्हणजे क्रॉस शूटिंग केले किंवा ज्यांना खरेदी केलेलं आहे, अशा पद्धतीचं मत किंवा अशा पद्धतीचं परखड भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट माध्यमासमोर सांगितलेलं आहे. मला सांगायचंय काय, या म्हणजे राजकारण जे चाललेलं आहे, महाराष्ट्राचं राजकारण हे कुठल्या दिशेला चाललं आहे, म्हणजे जनतेचं काही देणं घेणं नाही. जनतेने कशाला तुम्हाला असेंब्लीमध्ये पाठवलं, विधिमंडळात पाठवलं, याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु आपला स्वार्थ कसा साधला जातो आणि ते स्पष्ट सांगतात की पैसे घेऊन किंवा पैसे पैशाचा व्यवहार झाला किंवा ऑफर होत्या किंवा म्हणजे पैसा कम भी नाही म्हणजे खुदा भी नाही और खुदा से कम भी नाही, तर मग हे पैसे घेणारे आमदार कोण आहे, त्यांच्यावर कारवाई होईल का? हा आमच्या म्हणजे या Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून मला हा प्रश्न येथे विचारायचा आहे की या घोडेबाजार करणाऱ्यावर ज्यांनी पैशाची ऑफर दिली आणि ज्यांनी पैसे घेतले आणि जे पैसे घेतले म्हणतायत ह्या सर्वांची चौकशी होईल का? हा सुद्धा प्रश्न मी Fight For Right News चॅनलच्या वतीने या ठिकाणी विचारत आहे.
उपस्थित करत आहे हा प्रश्न की पैसे घेऊन पैशाचा घोडा बाजार करून हे जर आमदार जर म्हणजे मतदान करत असतील, क्रॉस वोटिंग करत असेल, नैतिकता नैतिकता तर राहिलीच नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळं अनैतिकतेचा बाजार झालेला आहे, अनैतिक गोष्टी चालू आहेत. म्हणजे गोष्टी नैतिकतेने करायच्या, जनतेच्या सेवेसाठी आपण पाठवलेलो आहोत ते करण्यापेक्षा फक्त स्वार्थासाठी काय करायचं, राजकारण करायचं आहे. अशा पद्धतीचं चित्र महाराष्ट्रामध्ये नेहमीच दिसून आलेलं आपण पाहिलेलं आहे. त्यावर पुन्हा आणखी संजय राऊत, शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सुद्धा या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात स्पष्ट केलं की पैसा पैसा तर दिला दिला, दोन दोन एकर जमीन दिल्या, एकर जमीन देणं आणि दोन एकर जमीन जर ती देत असेल किंवा कशा पद्धतीने देणार आहे, ते रजिस्ट्री करणार आहेत किंवा दानपत्र करणार आहेत किंवा कुणाच्या नावावर करणार आहेत किंवा हा हा जर व्यवहार जर झाला असेल किंवा व्यवहार होत असेल तर हे निश्चितच चित्र काय आहे महाराष्ट्राच्या राजकारणातलं भयंकर आणि भयानक चित्र दिसून येत आहे, अशीच परिस्थिती आहे. कारण या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे क्रॉस वोटिंग झालं किंवा तो त्यांचा म्हणजे त्यांनी अधिकार वापरला, त्याच्याशी आम्हाला काही म्हणजे या या महाराष्ट्रातील जनतेला काही देणं घेणं नाही. प्रश्न आहे नैतिकतेचा आणि उपस्थित केलेला या घोडा बाजारचा, पैशाचा आणि पैसे असं मोगमी सांगितलेले नाहीत, एवढे घेतले तेवढे घेतले, एवढे घ्यायले तेवढे, आकड्यासहित स्पष्ट स्पष्टीकरण दिलेलं आहे की पाच कोटी पंच म्हणजे शंभर कोटीचा निधी आणि त्याच्यातले शंभर कोटी जर विकले तर निधी जर विकला कुण्या गुत्तेदाराला, कॉन्ट्रॅक्टरला किंवा त्या त्या म्हणजे जे काम करतात त्यांना, तर त्याच्यातून पंचवीस टक्के कमिशन म्हणजे पंचवीस कोटी रुपये आणि ही पाच कोटी तीस कोटी रुपये. आणि संजय राऊत यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे की पैसे घेतले जातात आणि पैशाचा व्यवहार होतो, मग तुमच्याकडे तुम्ही मागणी का करत नाहीत हा प्रश्न आहे. तुम्ही विरोधक आहेत किंवा म्हणजे यंत्रणा आहे, शासकीय यंत्रणा आहे किंवा त्यांच्या विरुद्ध तक्रार का दाखल करत नाहीत किंवा कोण पैसे देत आहे आणि कोण पैशाची मागणी करत आहे किंवा कोण ऑफर करत आहे किंवा जे जे म्हणजे आमदार यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे, पैसे घेऊन जर केला असेल तर त्यांची चौकशी का लावली जात नाही किंवा त्यांची उच्चस्तरीय चौकशी लावून त्यांच्यावर एफ I R वगैरे का दाखल केली जात नाही, हा देखील जनतेच्या मनातली प्रश्न Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून मी उपस्थित करत आहे. म्हणजे एकंदरीत भयानक चित्रण या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजेच विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, ज्याच्या ज्याच्या क्षमतेनं किंवा ज्यांचे ज्यांचे ज्या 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 पक्षाचे जेवढे जेवढे म्हणजे ही होते मतं होते किंवा त्यांचे ज्यांचे जेवढे क्षमता होती, पॉवर होती, त्या पद्धतीने ही निवडणूक झाली. परंतु यामध्ये जर पैशाचा वापर झाला असेल, यामध्ये जर कुठल्या जमिनीचा व्यवहार झाला असेल, यामध्ये जर घोडा बाजार झाला असेल, नाना पटोले असतील, जितेंद्र आव्हाड असतील, संजय राऊत असतील, यांनी जे उपस्थित केलेले प्रश्न आहेत किंवा यांनी जे म्हणजे या निमित्तानं पैशाचा जो व्यवहार झालेला या बाबतीत जर चर्चा केलेली आहे ती जर खरी असेल तर याच्यावर निश्चितच कारवाई झाली पाहिजे आणि ही खोटी असेल तर ही म्हणजे एक एकंदरीत हे महाराष्ट्राचे चित्रण फक्त म्हणजे बोलायचं आणि बोलण्यापुरतंच खोटं बोलायचं का आणि काहीतरी आरोप करायचे म्हणून बोलायचं का, हे सुद्धा महाराष्ट्राची जनता म्हणजे या निमित्तानं चर्चा करत आहे की या बाबतीमध्ये हे जे घडलेलं आहे हे निश्चितच काय आहे, भयानक आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे हे निश्चितच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया कळवा. या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.